नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन रेसिपीसहित. कुकरमध्ये डाळ न शिजवता आणि अगदी महिनाभर तुम्ही साठवून ठेवाल अशी डाळ करायची आणि त्यापासून मस्त खमंग वरण किंवा आमटी कशी करायची, चला करूयात. कुठलीही आमटी म्हणजे आपल्या रोजच्या जेवणाचा अविभाज्य भाग असते. तर ही आमटी खमंग आणि झटपट कशी करायची ते बघूया. यासाठी मी एक चमचा मेथ्या पहिल्यांदा भाजून घेतल्यात. आपल्याला आमटी तर रोज करावी लागते आणि कुकरला आपण डाळ शिजवून घेतो, तर ती डाळ रोजच्या रोज न शिजवता एकाच प्रकारे आपण डाळ करून ठेवायची, डब्यात ठेवायची आणि महिनाभर त्याची रोज आमटी करायची. तर या मेथ्या अशा मी भाजून घेतलेल्या आहेत आणि यानंतर मी 5 प्रकारच्या डाळी मला हव्या त्या क्वांटिटीमध्ये घेतलेल्या आहेत. तुम्हाला जशा हव्या तशा तुम्ही एक वाटीच्या प्रमाणात, किलोच्या प्रमाणातसुद्धा घेऊ शकता. तर आज मी एक छोटी वाटी भरून मसुराची डाळ घेतलेली आहे आणि ती पण डाळ आपण मस्त खमंग अशी भाजून घेतोय. मेथ्या भाजून झाल्यात, एका डिशमध्ये मी ते सगळं काढून घेतले. त्याबरोबरच ही मसुराची डाळ जी आपण भाजलेली आहे ती पण मी काढून घेतली. आता ही डाळ भाजल्यामुळं काय होतं तर आपलं वरण पटकन शिजतं आणि खमंग पण होतं. तर आता ही एक वाटी मुगाची डाळ, तुम्हाला महिन्याला ज्या क्वांटिटीमध्ये डाळ लागत असेल त्या क्वांटिटीमध्ये अशी तुम्ही डाळ भाजून ठेवू शकता. 4-5 प्रकारच्या डाळी मस्त अशा एकत्र करायच्या आणि भाजून घ्यायच्या. वरण किंवा आमटी अगदी खमंग होते, मस्त चव लागते आणि झटपट होते. तर अशी ही अगदी खरपूस अशी डाळ मी मुगाची भाजून घेतलेली आहे. या डाळीत अजून थोडंसं पाणी आहे, त्यामुळं ती डाळ भाजली गेलेली नसल्यामुळं अशी पळीला चिकटती, तर ती पण काढून घ्यायची आणि पळीला चिकटायची बंद झाली की काढून घ्यायची बाजूला. तर एका ताटामध्ये हे मी सगळं काढून घेते आणि सगळ्या प्रकारच्या डाळी आपण भाजून घेतोय. तर आता ही आहे हरभरा डाळ. हरभरा डाळसुद्धा त्याच मापाने घेतली आहे. प्रत्येक डाळ एक एक वाटी, म्हणजे ज्या मापाने घेतली त्याच समप्रमाणात प्रत्येक डाळ घ्यायची. गडबडीच्या वेळेला अगदी झटपट ही आमटी होते. काही काही वेळेला काय होतं तर आपल्याला एक कुकर किंवा 2 कुकर असले तरी पुरत नाही. एकात दुसरी कुठली तरी भाजी शिजवलेली असते, एकामध्ये डाळ शिजवलेली असते किंवा भात लावलेला असतो. तर अशा वेळेला ही डाळ तुम्ही एकदा करून ठेवलीत की पटकन तुमची आमटी होऊन जाईल आणि डाळ शिजवायची गरज पण पडणार नाही. तर आता ही हरभऱ्याची डाळ जी आहे ती पण आपण खमंग अशी भाजून घेतलेली आहे. मस्त डाळी भाजलेला वास येतो आणि आपल्या स्वयंपाकघरातलं आपलं जे काम आहे ना ते निम्मं हलकं होतं. आता ही तुरीची डाळ एक वाटी.
रोज सकाळी उठायचं, आवरायचं, खूप गडबड असते आणि या धावपळीत एखाद्या वेळेला जर कुकर लावला आणि कुकरची डाळ काही कारणाने म्हणजे पाण्यामुळं शिट्टी कमी झाली, कुठल्याही कारणाने जर शिजली नाही तर आपली खूप चिडचिड होते, स्वयंपाकाची धावपळ होते, पुन्हा कुकरला लावा, पुन्हा शिजवा आणि मग या भानगडीत स्वयंपाक काही लवकर उरकत नाही. तर यासाठी ही अगदी सोपी ट्रिक फक्त तुमच्यासाठी आहे. आता ही उडदाची डाळ आहे. उडदाची डाळ पण एक वाटी, ती पण खमंग अशी भाजून घेतली, अगदी लालसर होईतोपर्यंत भाजून घेतली. आणि आता आमटीची तयारी करायची म्हणून कढीपत्त्याची 4-5 पानं धुवून ठेवली, टोमॅटो 2 भाग करून बिया काढून ठेवला आणि आता हा टोमॅटो जो आहे तो आपण चिरून घेऊया. खूप पिकलेला टोमॅटो चिरताना त्रास होतोय, सुरीला धार पण कमी आहे, म्हणून जसे जमतील तसे टोमॅटोचे असे तुकडे करून घेतले. तुम्ही जर का रोजच्या जेवणात लसूण वापरत असाल तर यामध्ये लसूणसुद्धा तुम्ही वापरू शकता. मी वापरला नाही आहे, तुम्हाला आवडत असेल तर वापरा. आता हे बघा, ही उडदाची डाळ चांगली भाजली गेली. आता या सगळ्या डाळी ज्या आहेत त्या पुन्हा कढईत घालायच्या, गॅस बंद करायचा आणि कढई गार होईतोपर्यंत ठेवून द्यायच्या. म्हणजे त्या कढईचा गरमपणा जो आहे ना तेवढ्यावर डाळ पुन्हा एकदा गरम होते. आणि आता हे घालायचं मिक्सरच्या भांड्यामध्ये, अगदी बारीक फिरवून घ्यायचं मिक्सरमध्ये. आणि हे पीठ जे आहे ते तुम्ही अगदी महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता आणि जेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला आमटी हवी आहे तेवढ्यामध्ये ते बरणीमधून काढून घेऊ शकता. आहे की नाही तुमच्या उपयोगाची अशी ही रेसिपी? तर आता आमटी करायला घेऊयात. आमटीसाठी काय, पहिल्यांदा कढईमध्ये तेल घालून घ्यायला लागणार आहे आपल्याला. कढई तर तापलेलीच आहे, त्याच्यामध्ये मोहरी घालूयात आणि सगळी फोडणी व्यवस्थित खमंग अशी करून घेऊयात. आता इथनं पुढं तुम्हाला कधीही स्वयंपाकाचं टेन्शन येणार नाही की डाळ शिजली नाही, आता परत कुकर लावा, परत व्याप करा. तर तसं नवीन डाळ आहे, पाणी बदललेलं आहे, बोरचं पाणी आहे, ही काहीही कारणं तुम्हाला लागू पडणार नाहीत. तुमची आमटी खमंग मस्त आणि मऊसूत होईल. तर आता ह्या फोडणीमध्ये आपण मोहरी घालून घेतली होती, त्यानंतर कढीपत्ता घातला, त्यानंतर टोमॅटो घातला. आता ही फोडणी मस्त तेलावर तरंगते. आता याच्यामध्ये घालूयात अर्धा चमचा हिंग. अर्धा चमचा हिंग घातल्यानंतर आता घालूयात अर्धा चमचा हळद. आता मला रोज एक वाटी डाळ म्हणजे आमटी, एक वाटी डाळीची आमटी केली तर ती पुरते, म्हणून मी एक वाटी हे डाळीचं जे सगळं पीठ आहे ना ते घेतलेलं आहे. तुमच्या गरजेनुसार तुम्ही त्यात बदल करू शकता. आता एक बाऊल घेतला, त्याच्यामध्ये हे जे पीठ आपण करून घेतलेलं आहे, 5 डाळी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेल्या आहेत त्या घालून घेतल्या. त्याच्यामध्ये घालून घेतलं गरजेनुसार पाणी आणि हे फक्त आपली वरची फोडणी होईतोपर्यंत ठेवून दिलं. फोडणीमध्ये आता आपण जिरेपूड घालूयात, त्यानंतर घालूयात धनेपूड अर्धा चमचा, आणि त्यानंतर आपलं रोजचं मसाल्याचं जे तिखट असेल ते तिखट घालून घ्यायचं. एवढ्याच वेळात आपलं खालचं मिश्रण जे आहे ते एकजीव झालं आहे. तर आता हे एकत्र करायचं आणि कढईमध्ये घालून द्यायचं. आता ही आपली आमटी तयार होते, मस्त उकळी आली आहे. हे बघा, आता हे शिजायला वेळ नाही लागत, अगदी 2 ते 3 मिनटामध्ये आपली आमटी अगदी मस्त अशी तयार होते. आता घालूयात गोडा मसाला. यात तुम्हाला आवडीनुसार चिंचगूळ जर घालायचा असेल, आवडत असेल तर घालू शकता. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि ही आपली लाडकी आवडती कोथिंबीर घालून घ्यायची. आता ही कोथिंबीर मी कशी स्टोअर केली आहे किंवा करते हे मी मागच्या एका व्हिडिओत सांगितलेलं आहे. व्हिडिओ नक्की पहा आणि हो, कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. तर हे बघा, अशी ही आमटी आपली भाताबरोबर खायला, पोळीबरोबर, भाकरीबरोबर, म्हणजे रोजच्या जेवणातला अविभाज्य भाग असलेली आमटी पटकन तयार झालेली आहे. आता ही आमटी उकळली की तुम्ही लगेच गरम गरम घेऊन जेवायला बसू शकता. यासाठी तुम्हाला कुठंही कुकरमध्ये डाळ शिजवावी लागलेली नाही आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि बरोबरच एक कमेंट करा. Thank you.